रामकृष्ण हरी. आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असं सुद्धा म्हणतात आणि त्याचं कारण आहे महर्षी व्यास हे आद्य गुरु आहेत. त्यांनी माणसाच्या जीवनावर एवढा मोठा प्रकाश टाकला की त्या प्रकाशात संपूर्ण त्याचं जीवन हे अगदी निहाळून दिसतंय आणि म्हणून त्यांना या संपूर्ण ज्ञानाचा उद्गाता किंवा त्यांनी जे ज्ञान दिलं ना त्याच्यापेक्षा अजून जास्त ज्ञान कोणी देऊ शकलं नाही. म्हणून संस्कृतात एक सुभाषित आहे, व्यासोच्चिष्टम जगत सर्वम, की जगामध्ये जेवढं काही ज्ञान आहे ते सगळं ज्ञान जर तपासून पाहिलं तर ते व्यासाने दिलेल्या वाङ्मयातून आपल्याला नक्की मिळतं. आणि म्हणून हा दिवस त्या त्यांच्या नावाने सुद्धा ओळखला जातो. आणि जे लोक हे ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत नेतात, शिष्यापर्यंत नेतात, त्यांच्यासाठी सुद्धा हा समर्पणाचा दिवस आहे. गुरुचं शिष्याचं गुरुप्रती जे समर्पण आहे ते समर्पण या दिवसातून दिसत असतं आणि तीच एक आठवण किंवा तोच एक उपक्रम म्हणून या ठिकाणी आळंदीमध्ये तो संस्कार फार मोठ्या प्रमाणात आहे. श्री गुरु माऊली ज्ञानेश्वरांची ती कृपा आहे आणि इथले जे महात्मे होऊन गेले त्यांनी सुद्धा ही फार मोठ्या प्रमाणात परंपरा या ठिकाणी जोपासलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून इकडे भजन शिकायला येणारे ज्ञानाई दिव्य संस्कार वारकरी गुरुकुलचे विद्यार्थी आणि गुरुजी हे गुरुपौर्णिमा साजरा करायला आलेत आणि आमचे गीतार्थ पाठाचे जे विद्यार्थी नियमित ती सुद्धा या ठिकाणी गुरुपौर्णिमा साजरी करतायत. त्यानिमित्तानं तो पूजनाचा कार्यक्रम झाला आणि श्री गुरुची आठवण म्हणून आम्ही दोन अभंग आजच्या या प्रसंगाला रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करीत आहोत. अभंग सर्वश्रुत आहेत, याच्या आधी सुद्धा गायलेले आहेत, परंतु किती वेळा गायले तरी ते अभंग अभंग आहेत, अभंग अभंग आहेत, त्यांचा भंग नाही होत कधी. म्हणून ते किती वेळा म्हटले तरी गोडच वाटतात. म्हणून सुरुवातीला गुरुचरणी श्री गुरु सारिखा असता पाठीराखा हा अभंग आम्ही गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. हा श्री गुरु सारिखा असता पाठीराखा, श्री गुरु सारिखा असता पाठीराखा.
श्रीगुरूसारिखा असता पाठीराखा। श्रीगुरूसारिखा असता पाठीराखा। इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी। राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे। इतरांचा लेखा मनाची आजोगे सिद्धी पावे, मनाची आजोगे सिद्धी पावे। राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे। मनाची आजोगे कल्पतरु तळवटी जो कोणी बैसला, कल्पतरु तळवटी जो कोणी बैसला।
या ठिकाणी माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी गुरुला कल्पतरूची उपमा दिलेली आहे. कल्पतरू म्हणजे त्या झाडाखाली बसलं तर जी इच्छा केली ती पूर्ण होते. त्याप्रमाणे आपण गुरुच्या सावलीमध्ये बसलं, गुरुच्या सानिध्यात आपण राहिलो तर आपली कोणती इच्छा असली तरी ती पूर्ण होते. कल्पतरू तळवटी जो कोणी भैसला,
कल्पतरु तळवटी जो कोणी बैसला।
काय वाणी त्याला सांगी जोजी, काय वाणी त्याला सांगी जोजी, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे. सांगी जोजी काय वाणी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरिलो गुरु कृपे, आता उद्धरिलो गुरु कृपे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे. मनाची आजोगे राजयाची कांता काय भीक मागे. राजयाची कांता काय भीक मागे. राजयाची कांता काय भीक मागे. काय भीक मागे. काय भीक मागे.